Hello friends, I am Imran sir. Welcome back to our YouTube channel S C A family. विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चरमध्ये क्वेश्चन नंबर थ्री आपण सॉल्व्ह करणार आहे, जो आपल्याला डिझोल्युशन ऑफ पार्टनरशिप फर्म या चॅप्टरवरती विचारला जातो. एक्झाममध्ये या क्वेश्चनला टेन मार्क्स असतात, म्हणून हा क्वेश्चन आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि डिझोल्युशन ऑफ पार्टनरशिप फर्म हे जे चॅप्टर आहे खूप सिम्पल चॅप्टर आहे बाळांनो, तुम्हालाही माहीत आहे आणि आपण याला खूप चांगल्या पद्धतीने शिकलेलो पण आहे. होप सो तुम्ही आतापर्यंत आपण जेवढे पण डिझोल्युशन ऑफ पार्टनरशिप फर्मचे व्हिडिओज अपलोड केलेले आहे तुम्ही बघितले असतील. म्हणजे काय होईल, तुम्हाला आपण कोणत्या पद्धतीने क्वेश्चन सॉल्व्ह करतोय याची एक आयडिया राहील. जर बघितले नसेल तर त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवात करूया आजच्या आपल्या लेक्चरला. तर सगळ्यात पहिले स्क्रीनवरती तुमच्यासमोर क्वेश्चन येत आहे, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुम्हाला क्वेश्चन अवेलेबल होऊन जाईल. आता क्वेश्चनला आपण रीड करायला सुरुवात करू. सगळ्यात पहिले वरती दिलेला आहे Hema, Manisha and Limsi were partnership firm in sharing profit and losses in the ratio five is to three is to two. तीन पार्टनर्स आहे हेमा, मनीषा अँड लिम्सी आणि या तिघींचा रेशो आपल्याला दिलेला आहे five is to three is to two. या रेशोचा यूज आपल्याला प्रॉफिट किंवा लॉस जो पण होणार आहे त्याला डिस्ट्रीब्यूट करताना यूज करायचा आहे. ओके, then आपल्याला पुढे दिलेलं आहे they decide to dissolve their partnership firm. या सेंटेन्सवरून आपल्याला क्वेश्चन कोणता आहे तो समजणार आहे. They decide to dissolve their partnership firm म्हणजे हा क्वेश्चन कोणता आहे, डिझोल्युशन ऑफ पार्टनरशिप फर्मचा, राईट. पुढे आपल्याला बॅलन्स शीट दिलेली आहे thirty first March two thousand नाईन्टीनची. या बॅलन्स शीटमधले जे पॉईंट्स आहे सगळ्यात अगोदर आपण काय करणार आहे तर याला ट्रान्सफर करून घेणार आहे. खाली कोणती ॲडजस्टमेंट दिलेली आहे ते आपल्याला बघायची गरज नाही. अगोदर आपण काय करणार आहे, क्वेश्चनला पूर्ण ट्रान्सफर करून घेणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, लॅबिलिटी साईडपासून आपण स्टार्ट करू. लॅबिलिटीमध्ये पहिला पॉईंट आहे कॅपिटल अकाउंट. दोन पार्टनर्सचं नाव तिथे आपल्याला दिलेलं आहे हेमा आणि Manisha. One lakh fifty thousand and eighty thousand त्यांचा बॅलन्स आहे. आता लॅबिलिटीचा बॅलन्स जाणार आहे कॅपिटलच्या क्रेडिट साईडला. इथे आपण लिहिणार बाय बॅलन्स बीडी. हेमाचा आहे वन लॅक फिफ्टी थाउजंड, मनीषाचा आहे एटी थाउजंड. लिम्सीचा बॅलन्स आपल्याला लॅबिलिटी साईडला नाही दिलेला आहे, तो ॲसेट साईडला दिलेला आहे. मग ॲसेट साईडचा आपण बॅलन्स इथे घेणार, तो पण कॅपिटलचाच बॅलन्स आहे, फक्त ॲसेट साईडला दिलेला आहे. त्याला आपण डेबिट साईडला शो करणार टू बॅलन्स बीडी. लिम्सीचा बॅलन्स किती आहे, रुपीज ट्वेंटी थाउजंड. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघा, रिझर्व्ह फंड आहे. Total reserve fund ten thousand आहे. टेन थाउजंडला आपल्याला तिघींमध्ये डिस्ट्रीब्यूट करायचं आहे, because बिझनेसचे जेवढे बी ॲसेट राहणार आहे किंवा लायबिलिटीज राहणार आहे त्या तिघींमध्ये डिस्ट्रीब्यूट करावं लागेल. तर रिझर्व्ह फंड आपल्याला टेन थाउजंडला डिस्ट्रीब्यूट करायचं आहे त्यांच्या रेशोमध्ये five is to three is to two. Reserve fund कुठे येणार आहे तर कॅपिटलच्या क्रेडिटला येणार आहे बाय रिझर्व्ह फंड.
Total ten thousand आहे आणि यांचा रेशो आपल्याला दिलेला आहे five by ten, three by ten and two by ten. या रेशोमध्ये आपल्याला डिस्ट्रीब्युशन करायचं आहे, राईट. सो एकदम सिम्पल कॅल्क्युलेशन येणार आहे. कॅल्क्युलेशन म्हणजे बघा, आपल्याला सगळ्यात पहिले ज्याचा रेशो फाईव्ह आहे त्याला द्यावा लागेल फाईव्ह थाउजंड, इथे थ्री थाउजंड आणि टू थाउजंड, कारण रेशो असा आहे टोटल व्हॅल्यूला आपण टोटल रेशोने डिवाईड केलेला आहे. म्हणजे टेन थाउजंडला अगोदर मी या टेनने डिवाईड केलं तर मला वन थाउजंड व्हॅल्यू भेटली. ही आहे वन रेशोची व्हॅल्यू, राईट, किंवा वन शेअरची व्हॅल्यू. मग यांचा शेअर आहे फाईव्ह, मग फाईव्हला फाईव्ह थाउजंड करून घेतलं, three thousand and two thousand. एकदम सिम्पल कॅल्क्युलेशन आहे. त्यानंतर क्रेडिटर्स आणि बिल्स पेबल हे जाणार आहे आपले रिअलायझेशनच्या क्रेडिटला. इथे आपण एक छान हेडिंग म्हणून घेऊ, बाय सन्ड्री लायबिलिटीज. या हेडिंगमध्ये आपल्याला जेवढे आपण आपल्याकडे करंट लायबिलिटीज आहे त्यांना इथं आपण शो करणार आहे. यामध्ये सगळ्यात पहिले आपल्याला क्रेडिटर सांगितलेला आहे. क्रेडिटर्सची व्हॅल्यू आपल्याला ट्वेंटी थाउजंड दिलेली आहे आणि बिल्स पेबल आहे टेन थाउजंड, टोटल यांची थर्टी थाउजंड, राईट. आता ॲसेट साईडमध्ये मशिनरी, डेटर, स्टॉक हे जे आहे हे जाणार आहे रिअलायझेशनच्या डेबिटला आणि जो कॅश ॲट बँक पॉईंट आहे म्हणजे आपण त्याच्यासाठी बँक अकाउंट बनवलेला आहे तर त्याला आपण या अकाउंटमध्ये शो करणार आहे. Machinery one lakh, debtor fifty thousand and stock seventy thousand यांना आपण रिअलायझेशनच्या डेबिटला शो करणार टू सन्ड्री ॲसेट्स या हेडिंगमध्ये. मशिनरी वन लॅक, त्यानंतर डेटर्स फिफ्टी थाउजंड आणि स्टॉक, स्टॉकची व्हॅल्यू आहे सेवन्टी थाउजंड. Then यांची टोटल करून घेणार, टोटल भेटणार आहे two lakh twenty thousand, right. त्यानंतर लास्ट पॉईंट आहे ॲसेटमधला कॅश ॲट बँक, इथं आपण शो करणार बँकच्या डेबिटला टू बॅलन्स बीडी, व्हॅल्यू आहे थर्टी थाउजंड. इथं आपला फिफ्टी पर्सेंट क्वेश्चन आता कंप्लीट झालेला आहे. फक्त ट्रान्सफर करून आपल्याला मार्क्स भेटतात, फक्त तुम्हाला ट्रान्सफर करता आलं पाहिजे, राईट. आता बघा बाळांनो, खाली आपल्याला पाच ॲडजस्टमेंट दिलेले आहे आणि सर्व ॲडजस्टमेंट खूप इम्पॉर्टंट ॲडजस्टमेंट आहे. यांना जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतलं तर त्याचा फायदा तुम्हाला एक्झाममध्ये नक्की होईल बाळांनो. बघा, पहिली ॲडजस्टमेंट आपल्याला दिलेली आहे machinery realise sixty percent of its book value. आता इथं मशिनरीला रिअलाइज करण्याचं बोलत आहे, राईट, म्हणजे आपण मशिनरीचं रिअलायझेशन करत आहे, तिला विकत आहे. मशिनरी असो किंवा कोणतीही ॲसेट असो, जेव्हा आपण एखादी ॲसेट रिअलाइज करतो त्याचे दोन इफेक्ट तुम्हाला फिक्स लक्षात ठेवायचे आहे.
फर्स्ट आपल्याकडे बँक किंवा कॅश अकाउंट जे पण राहणार आहे त्याच्या आपण डेबिटला शो करणार अँड सेकंड इफेक्ट रिअलायझेशनच्या क्रेडिटला. एवढे दोनच इफेक्ट याचे होणार आहे. त्यानंतर तुम्हाला अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे तर सपोज आता मशिनरीची व्हॅल्यू आपल्याला वन लॅक सांगितलेली आहे आणि रिअलाईज झाल्यानंतर फक्त सिक्स्टी पर्सेंट व्हॅल्यू आपल्याला भेटली, मग रिमेनिंग जी फोर्टी पर्सेंट व्हॅल्यू आहे ती कुठं गेली हा विचार तुम्हाला करत बसायचा नाही. जेवढे पैसे येत आहे तेवढे तुम्हाला शो करायचे, जेवढे पैसे जात आहे तेवढे तुम्हाला शो करायचे आहे. जास्त डिफरन्समध्ये जायचं नाही किंवा जास्त टेन्शन घ्यायचं नाही. हे बघा, आ-, आपल्या बिझनेसमध्ये कॅश किती आली आणि बिझनेसमधून कॅश किती चालली यावर जास्त तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. जर तुम्ही असं केलं तर मग क्वेश्चन खूप सिंपल पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करशाल. पण जर तुम्ही असा विचार केला का सर एक लाखाची मशिनरी आहे, मग त्याच्यापैकी सिक्स्टी पर्सेंट व्हॅल्यू आपल्याला भेटली, फोर्टी पर्सेंट कुठं गेली, तर त्यावरती जास्त जर विचार करत बसले तर मग तुम्ही क्वेश्चनला प्रॉपर सॉल्व्ह करू शकणार नाही, राईट. मी तुम्हाला असं का होतं किंवा याच्यामागची जी कन्सेप्ट आहे ती ऑलरेडी सांगितलेली आहे बाळांनो, तरी पण थोडंसं शॉर्ट वेमध्ये तुम्हाला सांगून देतो का जेव्हा आपण बिझनेसला बंद करतोय तर आपल्याला फक्त आपलं एक टार्गेट असतं का बिझनेसमधल्या ज्या ॲसेट आहे त्या आपल्याला ज्या नको आहे किंवा ज्यांचा आपल्याला सध्याला जास्त गरज नाही त्या ॲसेट आपण विकून टाकतो. मग ऐन वेळेस आपण जे ॲसेट विकतोय तिची जी किंमत आपल्याला भेटत आहे ती किंमत आपल्याला जास्त गरजेची असते. तिथं लॉस होत आहे का प्रॉफिट होत आहे हे आपल्यासाठी इम्पॉर्टंट नाही. सेम कन्सेप्ट आपण या क्वेश्चनला सॉल्व्ह करताना यूज करणार आहे. इथं आपण हे नाही बघणार का लॉस होतो का प्रॉफिट होतो, आपल्याला जशी इन्फॉर्मेशन दिलेली आहे त्यानुसार आपण क्वेश्चन सॉल्व्ह करतोय. आता यांनी आपल्याला क्वेश्चनमध्ये सांगितलेलं आहे का sixty percent of its book value realise केल्यानंतर भेटत आहे. आता टोटल वन लॅक आहे, वन लॅक म्हणजे ही हंड्रेड पर्सेंट व्हॅल्यू आहे. याच्यात सिक्स्टी पर्सेंट व्हॅल्यू काढणं खूप सिम्पल आहे. काय करणार, one lakh multiply sixty upon hundred असं जर केलं तर सिक्स्टी थाउजंड व्हॅल्यू भेटणार आहे. बेसिक मॅथ तुम्हाला आलं पाहिजे, राईट. आता आपल्याला व्हॅल्यू भेटलेली आहे, मग या व्हॅल्यूचं करायचं काय सर, तर दोन इफेक्ट. फर्स्ट बँकच्या डेबिटला to realisation account, sixty percent value किती आलेली आहे, sixty thousand. Same second effect होणार आहे आपल्या रिअलायझेशन अकाउंटच्या क्रेडिटला by bank account, right. Bank अकाउंटमध्ये आपल्याला किती व्हॅल्यू भेटलेली आहे, किंवा आपण असंही करू शकतो, इथे बँक अकाउंट एक कॉमन हेडिंग घेऊन इथे लिहू मशिनरी, म्हणजे नंतर कॅल्क्युलेशन सोपे होईल आपल्याला. सिक्स्टी थाउजंड सध्याला इथे मध्ये लिहित आहे, कारण अजून पण काही ॲसेट रिअलाइज होणार आहे जे आपल्याला पुढे सांगितलेले आहे. त्यानंतर सेकंड ॲडजस्टमेंट आता व्यवस्थित समजून घ्या. बरेचसे विद्यार्थी या ॲडजस्टमेंटला चुकवणार याची मला खूप खात्री आहे बाळांनो, म्हणून तुम्ही जर तुम्हाला चुकवायचं नसेल तर व्यवस्थित लक्ष द्या. सगळ्यात पहिले वाचावं लागेल, out of debtors Mister Jagdish our customer for rupees twenty thousand. आपला एक कस्टमर आहे म्हणे, डेटर्स आपले टोटल किती आहे, फिफ्टी थाउजंड आहे, पण पूर्ण फिफ्टी थाउजंडच्या बाबतीत बोलत नाही. फिफ्टी थाउजंडमधले ट्वेंटी थाउजंड जे आहे ते आपले जगदीशकडे आहे, राईट. तो आपला एक डेटर आहे, म्हणजे त्याच्याकडे आपले तेवढे पैसे बाकी आहे. बरं, पुढे म्हटलेलं आहे वॉज डिक्लेअर इनसॉल्वंट, पण आता त्याच्याकडे पैसे नाही आपले पैसे देण्यासाठी, म्हणजे त्याच्याकडे जे ट्वेंटी थाउजंड आहे ते तर आपले आता बुडाले असं त्यांनी सांगितलेलं आहे.
पुढे हे पण त्यांनी एक सेंटेन्स दिलेलं आहे, nothing could be recover from him, म्हणजे एकही रुपया त्याच्याकडून आपल्याला भेटलेला नाही. ट्वेंटी थाउजंड आपले बुडाले. मग बुडाले तर आता त्याचं कुठं शो करत बसायची गरज नाही, ते कुठेच आपल्याला शो करायची गरज नाही, त्याला आपल्याला डायरेक्ट इग्नोर करायचं आहे. बट त्याच्यानंतरचं जे सेंटेन्स आहे ते खूप महत्त्वाचं आहे. Other debtors are good and recover and realise. पण बाकी राहिलेले जे डेटर्स आहे म्हणजे फिफ्टी थाउजंडमधले, बघा इथं दाखवतो, फिफ्टी थाउजंडमधले ट्वेंटी थाउजंड हे आपले बुडाले, म्हणजे ही झाली बॅड डेप्ट, कुठेही शो करायची गरज नाही. पण राहिलेले जे थर्टी थाउजंड आहे त्याला मात्र आपल्याला शो करायचं आहे, कारण हे रिअलाइज पण झाले आणि रिकवर पण झाले. मग रिअलाइज झाले तर सेम इफेक्ट होणार आहे जसे आता आपण केले, बरोबर. रिअलायझेशनचे इफेक्ट काय होतात, तर आपल्याकडे कॅश किंवा बँक अकाउंट जे पण आहे त्याच्या आपण डेबिटला शो करणार आणि रिअलायझेशन अकाउंटच्या क्रेडिटला. मग सेम इफेक्ट मी अगेन इथे करणार आहे, to realisation account only thirty thousand show करणार आहे. आणि सेकंड इफेक्ट रिअलायझेशनच्या क्रेडिटला इथे व्हॅल्यू लिहून घेऊ, डेटर्स थर्टी थाउजंड. ओके, काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करा बाळांनो. त्यानंतर पुढची ॲडजस्टमेंट बघा, Hema took stock at an agreed value of rupees fifty thousand. आता हेमा आपल्या बिझनेसची पार्टनर आहे आणि हेमाने काय केलेलं आहे तर बिझनेसची एक ॲसेट स्वतःसाठी घेऊन गेलेली आहे. या ॲडजस्टमेंटला आपण कसं सॉल्व्ह करणार किंवा याचे दोन इफेक्ट काय करणार, सगळ्यात पहिले आपण हेमाच्या डेबिटला शो करणार, because हेमाने त्या ॲसेटला घेऊन गेलेले आहे, तर हेमा अकाउंट डेबिट होणार आणि रिअलायझेशन अकाउंट आपलं काय होणार आहे क्रेडिट. हे दोन इफेक्ट आपल्याला करायचे आहे. ॲसेट टेकन ओव्हरचे हेच दोन इफेक्ट होणार आहे बाळांनो. कोणत्याही पार्टनरचं नाव येऊन द्या, फक्त त्याच्या डेबिटला शो करायचं आहे आणि रिअलायझेशनच्या क्रेडिटला. ओके, तर मग हेमाने स्टॉक घेतलेला आहे तर आपण इथे लिहिणार to realisation account, in bracket समजण्यासाठी तुम्ही लिहू शकता स्टॉक. हेमा फर्स्ट पार्टनर आहे, स्टॉकची व्हॅल्यू आहे फिफ्टी थाउजंड, तर आपण इथे फिफ्टी थाउजंड शो करणार आणि रिअलायझेशनच्या क्रेडिटला by Hema capital account fifty thousand, यांची आपण टोटल करून बाहेर लिहू शकतो आता नाईन्टी थाउजंड. ओके, आता पुढे बघा, second last adjustment, creditors and bills payable were paid at ten percent discount. He adjustment most important adjustment आहे because sundry लायबिलिटीजवरती he adjustment आलेली आहे. आता ह्या पॉईंटला तुम्हाला एकदा समजून घ्यावं लागेल का काय प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये. बऱ्याच वेळेस एक्झाममध्ये काय होतं तर सन्ड्री लायबिलिटीजवरती ॲडजस्टमेंट येत नाही या अशा टाईपच्या क्वेश्चनमध्ये, आणि विद्यार्थी काय करतात मग ॲडजस्टमेंट नाही तर त्याला सॉल्वच करत नाही. पण इथं असं चालणार नाही. जेवढे पण आपले सन्ड्री लायबिलिटीजमधले जे पॉईंट आहे त्यांना आपल्याला पेड करावं लागतं, त्यांना क्लिअर करावं लागतं, तसं सोडून चालत नाही.
मग जर ॲडजस्टमेंट आली तर त्यानुसार सॉल्व करावं लागतं आणि जर नाही आली तर मग आपल्याला पूर्ण नील करावं लागतं. आता याच्यामध्ये ॲडजस्टमेंट आलेली आहे म्हणून प्रॉब्लेम नाही आहे, पण जर तुम्ही आपले व्हिडिओज बघितले असेल तर त्यामध्ये तुम्हाला मी बऱ्याच वेळेस असे क्वेश्चन पण सॉल्व करून दाखवले ज्यामध्ये क्रेडिटर्सवरती किंवा बिल्स पेबलवरती किंवा ओव्हरऑल सन्ड्री लायबिलिटीजवरती ॲडजस्टमेंट नसायची, त्या सिच्युएशनमध्ये आपण कसं सॉल्व करायचो. तुम्ही जर बघितलं नसेल तर काळजी करू नका, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, एकदा चेक करा. बरं, आता या दोघांना त्यांनी काय केलेलं आहे, टेन पर्सेंट डिस्काउंट त्यांना भेटलेला आहे आणि रिमेनिंग जी व्हॅल्यू आहे ती पेड करून टाकलेली आहे. आता डायरेक्ट आपण टोटल व्हॅल्यूवरती डिस्काउंट घेऊ शकतो कारण दोघांचं नाव दिलेलं आहे. टोटल व्हॅल्यू आहे थर्टी थाउजंड, थर्टी थाउजंडमधून टेन पर्सेंट व्हॅल्यू मायनस करून घ्यायची आहे आणि रिमेनिंग बॅलन्सला पेड करायचं आहे. तर आपल्याला समजून काय घ्यायचं आहे, टेन पर्सेंट डिस्काउंट भेटला म्हणजे आपला इन्कम झाला, तर सर त्याला कुठं शो करायचं याची गडबड नाही करायची आहे. फक्त रिमेनिंग जो बॅलन्स आपण पेड करतोय तेवढा बॅलन्स आपल्या बिझनेसमधून जाणार आहे, तर त्यालाच आपल्याला शो करायचा आहे. आता थर्टी थाउजंडमधून डिस्काउंट डायरेक्ट आपण किती मायनस करणार, ten percent three thousand, right. दोन इफेक्ट काय होईल पण याचे, फर्स्ट रिअलायझेशनच्या डेबिटला अँड सेकंड बँक अकाउंटच्या क्रेडिटला. कोणतीही लायबिलिटी जेव्हा आपण पेड करतोय तर हे दोन इफेक्ट होणार आहे, realisation debit and bank account credit. इथे आपण लिहून घेऊ टू बँक अकाउंट, यामध्ये डायरेक्ट असंही लिहू शकतो सन्ड्री लायबिलिटीज, ज्यामध्ये आपण इनडायरेक्टली दोन्ही लायबिलिटीज पेड करतोय. टोटल व्हॅल्यू किती आहे थर्टी थाउजंड. तुम्हाला समजण्यासाठी दाखवून देतोय, ॲक्च्युली तसं दाखवायची गरज नाही. Three thousand, ten percent, right. Remaining balance twenty seven thousand paid होत आहे आणि तेवढा आपल्या बिझनेसमधून कॅश चाललेला आहे, तर बँक अकाउंटच्या क्रेडिटला आपण शो करणार by realisation account twenty seven thousand. Got it? खूप सिम्पल ॲडजस्टमेंट आहे, होप सो तुम्हाला समजले असेल. लास्ट ॲडजस्टमेंट आता समजून घ्या फक्त, because last adjustment जी दिलेली आहे ती तुम्हाला जर समजली तर क्वेश्चनला कसं सॉल्व करायचं आहे ते त्याच्यावरून तुम्हाला डिसाईड करावं लागेल. लास्ट ॲडजस्टमेंटमध्ये काय दिलेलं आहे, Limsi become insolvent and nothing was recover from her private estate. Limsi जी आपली पार्टनर आहे ती झालेली आहे इनसॉल्वंट. मग आता बिझनेसचं जे बाकीचं जेवढं पण काही एक्सपेन्सेस असेल किंवा बिझनेसचा जो पूर्ण भार आहे लिम्सी सोडून बाकीचे जे अदर पार्टनर आहे त्यांच्यावरती येणार आहे. मग अशा कंडिशनमध्ये आपल्याला कॅपिटल अकाउंट थोडंसं वेगळ्या स्टाईलमध्ये क्लोज करावं लागतं. हा जो क्वेश्चन आहे वन पार्टनर इन्सॉल्वंट या टाईपचा क्वेश्चन आहे, राईट. मी तुम्हाला सांगितलं पण होतं का पेपरमध्ये किंवा परीक्षेमध्ये तुम्हाला कोणत्या टाईपचा क्वेश्चन जास्त येण्याचे चान्सेस आहे, राईट. बघा मग बाळांनो, याच्यामध्ये वन पार्टनर इन्सॉल्वंट झालेला आहे लिम्सी. तर आपण काय करू, समजण्यासाठी लिम्सीच्या डोक्यावर एक क्रॉस साईन मारून घेऊ म्हणजे आपल्या लक्षात राहील. ओके, आता याला मग सॉल्व कसं करायचं, सध्याला सॉल्व करायची गरज नाही, पहिले आपल्याला अकाउंटला टॅली करावं लागेल, काही राहिलं का ते चेक करावं लागेल. ॲडजस्टमेंट तर आपण आता सॉल्व करून घेतलेलं आहे, बाकी ट्रान्सफरचा क्वेश्चन तर सुरुवातीलाच केलेला आहे. मग फक्त आता प्रॉपर क्लोज करायचं आहे. क्लोज करताना फर्स्ट आपण रिअलायझेशन अकाउंट क्लोज करतो. रिअलायझेशनची डेबिट साईड मोठी येण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण लॉस झाल्यामुळे बिझनेस बंद होतात, राईट? म्हणून आपण चेक करू तरी पण कोणती साईड मोठी येत आहे. रिअलायझेशनची डेबिट आपल्याला भेटत आहे two lakh forty seven thousand. हेच आपण आता क्रेडिट साईडला शो करू, two lakh forty seven thousand. त्यामधून हे सर्व बॅलन्स आता काय करणार आहे, मायनस. तर बघा मायनस केल्यानंतर बॅलन्स आपल्याला भेटेल सेवन्टी सेवन थाउजंड, जो आपल्यासाठी असणार आहे net loss. C D net लॉसला आपल्याला आता ट्रान्सफर करावं लागेल. कुठे ट्रान्सफर करणार आपण? बघा लॉस आलेला आहे तर कॅपिटलच्या डेबिटला जाणार आहे, जर प्रॉफिट आला असता तर कॅपिटलच्या क्रेडिटला गेला असता. मग आपण आता कॅपिटल अकाउंटच्या डेबिटला शो करू to realisation account net loss. हा आपल्यासाठी असणार आहे नेट लॉस. हा जो नेट लॉस आहे तिन्ही पार्टनर्समध्ये डिस्ट्रीब्यूट करावा लागेल त्यांच्या रेशोनुसार, तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं होतं, राईट? मग आता सेवन्टी सेवन थाउजंडचं डिस्ट्रीब्युशन तिघांमध्ये केलं तर किती भेटणार आहे बघा. सगळ्यात पहिले हेमाला आपल्याला द्यावं लागेल टोटल बॅलन्समधून thirty eight thousand five hundred. Seventy सेवनमधून thirty eight thousand five hundred हेमासाठी जाणार आहे. त्यानंतर twenty three thousand one hundred आपण मनीषाला देणार आहे आणि लिम्सीचा लॉस असणार आहे फिफ्टीन थाउजंड फोर हंड्रेड. हे झालं आपलं टोटल सेवन्टी सेवन थाउजंडचं डिस्ट्रीब्युशन. आता कॅपिटल अकाउंट क्लोज करायचे बाळांनो, एकदम काळजी घ्यायची आहे इथे, कारण एक पार्टनर आपला इन्सॉल्वंट झालेला आहे. मग अशा वेळेस जो पार्टनर इन्सॉल्वंट झालेला आहे अगोदर त्याला आपण क्लोज करणार. तर यामध्ये लिम्सी आहे, लिम्सीची शंभर टक्के डेबिट साईडच मोठी यायला पाहिजे इथे. तर बघा लिम्सीची डेबिट साईडची टोटल करा, किती येत आहे twenty plus fifteen thirty five thousand four hundred. Thirty five thousand four हंड्रेडमधून two thousand आपण मायनस करू शकतो, बट रिमेनिंग बॅलन्स जो आहे तो सध्याला इथे लिहून घेतोय तुम्हाला समजण्यासाठी, किती आहे thirty three thousand four hundred. हा पॉईंट मी इथे फक्त तुम्हाला समजण्यासाठी लिहितोय. एवढा बॅलन्स आपल्याला काय करायचं आहे आता रिमेनिंग पार्टनर्सपासून रिकवर करायचा आहे. तो रिकवर कसा करायचा आहे ते तुम्हाला मी इथे वर्किंग नोटमध्ये दाखवतो. या बॅलन्सला आपण म्हणणार आहे डेफिशियन्सी बॅलन्स किंवा हा डेफिसिट बॅलन्स आहे. मग याला रिकवर कसं करायचं, कोणता पार्टनर किती पैसे देईल हे पण आपल्याला विचार करावा लागेल, कारण आता thirty three thousand four hundred आहे तर दोन्ही पार्टनर्स इक्वल देणार का कोणी जास्त देणार कोणी कमी देणार हे कसं डिसाईड करायचं, ते डिसाईड करण्यासाठी आपल्याला त्यांच्या रेशोचा यूज करावा लागेल. आता एकदम सिम्पल आहे बघा, मी इथं दाखवतो तुम्हाला. इथं आपण लिहून घेऊ distribution of deficiency balance in between कोणत्या रेशोमध्ये, त्यांच्या न्यू रेशोमध्ये. आता न्यू रेशो कसा फाइंड करायचा, तर आपण रिटायरमेंट, डेथ ऑफ पार्टनर हे चॅप्टर ऑलरेडी शिकलेले आहे, त्याच्यामध्ये आपण बघायचो त्यांचा अगोदर रेशो लिहून घ्यायचो असा, आणि मग जो पार्टनर ज्याची रिटायरमेंट झालेली आहे किंवा डेथ झालेली आहे त्याला आपण डायरेक्ट कॅन्सल करून टाकायचो. सेम काम इथे पण करायचं आहे. मग आपल्याला आता हा रेशो भेटला फाईव्ह इंस टू थ्री, या रेशोमध्ये आपण डिस्ट्रीब्यूट करणार आहे. ओके, बघा मग सगळ्यात पहिले फर्स्ट आहे हेमा, हेमासाठी रेशो असणार आहे five. Total deficit balance किती आहे? Thirty three thousand four hundred, जो तिथे आपण फाइंड केलेला आहे. मल्टिप्लाय फाईव्ह अपॉन एट असं कॅल्क्युलेशन करायचं आहे. सेम कॅल्क्युलेशन आपण मनीषासाठी पण करणार आहे. तुम्ही करून पटकन मला कमेंट करून सांगा का किती किती व्हॅल्यू भेटणार आहे. Thirty three thousand four hundred multiply three upon eight. दोघींचं calculation तुम्ही करायचं आहे आणि मला पटकन कमेंट करायची आहे. डन. बघा twenty thousand eight hundred seventy five balance आपल्याला हेमाला द्यावा लागेल आणि मनीषा किती देणार आहे? Twelve thousand five hundred twenty five. एकदा क्रॉस चेक करण्यासाठी दोघांची टोटल करून घ्यायची दोन्ही बॅलन्सची. जर बॅलन्सची टोटल एवढी भेटत असेल म्हणजे आपलं डिस्ट्रीब्युशन परफेक्ट आहे. आता याचं आपल्याला काय करायचं आहे? आपण डिस्ट्रीब्युशन तर केलं, पण सर करायचं काय याचं? बघा सगळ्यात पहिले आपण काय करू तर ते जे thirty three thousand four hundred आहे त्याला तसं न लिहिता असं लिहू, कारण यांची दोघांची टोटल पण अशीच आहे, बरोबर आहे. मग आपण काय करू, इथे असं न लिहिता एकदा लिहून घेऊ twenty thousand eight hundred seventy five आणि एक आहे twelve thousand five hundred twenty five, म्हणजे इनडायरेक्टली आपण तेवढाच बॅलन्स लिहिलेला आहे. पण आता हा बॅलन्स कोण कोण देणार आहे त्यांचे नाव आपल्याला लिहावं लागेल. मग आपण काय करणार, फर्स्ट बाय हेमा अकाउंट, इथं कोण देणार आहे एवढा बॅलन्स? हेमा, आणि हा बॅलन्स देणार आहे बाय मनीषा अकाउंट, राईट. तर हा फर्स्ट इफेक्ट झाला. याचा आपल्याला एक क्रॉस इफेक्ट पण करावा लागेल, कारण जर हेमा एवढा बॅलन्स देत आहे तर तेवढा त्यांचा कॅपिटलचा बॅलन्स डिक्रीज होणार आहे. डिक्रीज करण्यासाठी त्यांच्या डेबिटला आपल्याला शो करावं लागेल. पण शो करताना आपल्याला त्यांनी कोणाला तो बॅलन्स दिलेला आहे त्याचं नाव लिहावं लागेल. कोणाला दिला त्यांनी? लिम्सीला. मग आपण लिम्सीचं नाव इथे शो करू, लिम्सी अकाउंट. हेमाने किती दिलेला आहे? Twenty thousand eight hundred seventy five आणि इथे twelve thousand five hundred twenty five. अशा पद्धतीने डेफिसिएट बॅलन्स आपण जागेवरच ॲडजस्ट केला आणि जो पार्टनर इन्सॉल्वंट झाला होता त्याचा अकाउंट टॅली केलं. होप सो तुम्हाला समजलं असेल. काही पण अडचण असेल तर एकदा व्हिडिओला रिपीट करा. ओके, चला आता रिमेनिंग जे पार्टनर्स आहेत त्यांचं अकाउंट क्लोज करू. रिमेनिंग जर बघितलं तर मला मनीषाची क्रेडिट साईड दिसत आहे eighty three thousand, eighty three thousand, right. Eighty थ्रीमधून minus करावं लागेल हे दोन पॉईंट. मायनस केल्यानंतर आपल्याला भेटेल forty seven thousand three hundred seventy five, forty seven thousand three hundred seventy five. Similarly आपण क्लोज करणार हेमा. हेमाची credit side one lakh fifty five thousand, because ही मोठी आहे. Again one lakh fifty five thousand. त्यामधून हे तिन्ही बॅलन्स आपल्याला आता मायनस करायचे आहे. रिमेनिंग बॅलन्स आपल्याला भेटेल forty five thousand six hundred twenty five, forty five thousand six hundred twenty five. इतका यांचा बिझनेसमध्ये आता कॅश उरलेला आहे. मग तेवढा त्यांना बॅलन्स आपल्याला द्यावा लागेल, राईट. कारण आपण बिझनेसचा अकाउंट बनवतोय, त्यांच्या दोघीचं तर अकाउंट बनवत नाही. मग हा बॅलन्स आपण आता त्यांना पेड करून टाकणार, because आता बिझनेस बंद होत आहे, राईट. म्हणून इथं लिहून घेणार टू बँक अकाउंट.
हा बॅलन्स त्यांना पेड होणार आहे आणि बँक अकाउंटच्या क्रेडिटला घेऊन जाणार बाय हेमा अकाउंट किंवा हेमा कॅपिटल अकाउंट. हेमाचं किती आहे? Forty five thousand six hundred twenty five. And last आहे मनीषा अकाउंट किंवा Manisha capital account forty seven thousand three hundred seventy five. आता जर आपलं बँक अकाउंट टॅली झालं म्हणजे आपला क्वेश्चन बरोबर असणार आहे. पण फक्त बँक अकाउंट टॅ टॅली झालं म्हणजे आपला क्वेश्चन बरोबर असतो असा गैरसमज मनात करून ठेवू नका, कारण तुम्ही जर एखादा इफेक्ट बरोबर करू केला, चुकीचा केला पण बरोबर केला, तर त्याचं पण इम्पॅक्ट काय होईल, बँक अकाउंट टॅली होऊन जातं. असे बरेचसे क्वेश्चन आहे ज्यामध्ये तुमची चूक होऊन जाईल पण तुम्हाला समजणार नाही. म्हणून फक्त असं डिसाईड करू नका की बँक अकाउंट टॅली झालं म्हणजे आपला क्वेश्चन बरोबर आहे. पूर्ण proper concept wise question solve केला तर तुम्हाला कॉन्फिडन्स ॲटोमॅटिकच येऊन जाईल का आपला क्वेश्चन आता बरोबर आहे. तर आता टोटल करू. बघा थर्टी थर्टी होईल सिक्स्टी अँड सिक्स्टी होणार आहे वन लॅक ट्वेंटी थाउजंड. इकडे वन लॅक ट्वेंटी तर इकडे पण वन लॅक ट्वेंटी येणारच आहे बाळांनो, because आपण क्वेश्चन एकदम प्रॉपर सॉल्व केलेला आहे. ओके, तर बघा बाळांनो, अशा पद्धतीने परीक्षेत क्वेश्चन येतात आणि त्याचं सोल्युशन कसं करायचं आहे ते आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघितलेलं आहे. march two thousand twenty थ्रीचा आपण question paper सॉल्व करत आहे. याचा हा पार्ट थ्री होता. यापूर्वीचे पार्ट टू आपण अपलोड केलेले आहे, तुम्ही जर बघितले नसेल तर नक्की जाऊन बघा, म्हणजे पूर्ण पेपरचं सोल्युशन तुम्हाला प्रॉपर समजेल आणि बोर्ड एक्झाममध्ये तुम्ही चांगले मार्क्स तुम्हाला मिळेल. आशा करतो आजचं लेक्चर पण तुम्हाला आवडलं असेल. काही पण अडचण असेल तर नक्की मला कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Have a good day.